मंद्रूप ग्रामदैवत मळसिद्धप्पा यात्रानिमित्त आज मोठी जंगी मैदान राजेश देशमुख मालक यांच्या अध्यक्षतेखाली आणि आरकेरीचे महाराज हदुसिद्ध महाराज यांच्या हस्ते, गदगी महाराज यांच्या हस्ते आज जंगी मैदान पार पडलेले आहे. विशाल बंधू हरियाणा केसरी आणि गणेश जगताप उपमहाराष्ट्र केसरी यांच्यामध्ये 2 लाख रुपये इनाम ठेवलेले आहे आणि त्यांचं कुस्ती बरोबर सुटलेलं आहे आणि आता फायनल झालेलं आहे. आता सर्वांनी आपलं निकाल झाले म्हणून सर्व मल्लाने आणि सर्व कुस्ती प्रेमी, सर्व यात्रा कमिटी आपापण आपल्या घरी जाऊन निवास ते आपलं पुढचं कार्यक्रमाला ऑर्केस्ट्रा वगैरे आहे, नाटक वगैरे, त्या कार्यक्रम हजर आहे म्हणून एवढं विनंती आहे. आणि
मळसिद्ध केसरीची गदा कोणाला देणार आहात?
गदा निकाल झाल्याशिवाय कोणाला नाही. 3 वर्ष सलग निकाल जो पैलवान मारताय त्याला गदा आहे आणि ते आता बरोबर सुटल्यामुळं गदा कोणालाही नाही आहे.
काही वैयक्तिक बक्षीस होते मामा राधा ज्वेलर्स कडून, त्यांचे बक्षीस कसं वाटप करणार आहात?
ते त्यांच्या बक्षीस कसं आहे, राधा ज्वेलर्स असतात, त्यांचा निकाल झाल्यावर असतात ते बक्षीस हे. हा, आणि जे आता ठेवलेले आहे त्यांना इनाम 2 लाख, ते विभागून द्यायला.